श्री स्वामी समर्थ. तर बघा, तुम्हाला सर्वांना आजचा दिवस आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर बघा, व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा व्हिडिओ हा आहे की सगळं मार्ग बंद झाल्यावर स्वामींची लीला चालू होते. तर बघा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर जेव्हा बघा आपण आपल्या आयुष्यात खूप प्रयत्न करतो, कष्ट करतो, मेहनत करतो, पण यश मिळत नाही आणि तेव्हा आपण नाराज होतो आणि आपल्याला असं वाटतं की स्वामी आपल्याबरोबर आहेत की नाही, देव आपली इच्छा पूर्ण करणार आहे की नाही, की आपण एवढे प्रयत्न करूनही देव आपल्या ऐकतात की नाही, हे आपण असा विचार करत असतो आणि आपण नाराज होतो. तर बघा, तुम्हाला सर्वात प्रथम हे सांगणार आहे की देव आपली इच्छा पूर्ण करतातच, पण योग्य वेळ आल्यावर. बघा, बाळ जेव्हा आई आपल्या बाळाला वरती झेलत असते तेव्हा ते बाळ हसत असतं, कारण बाळाला माहीत असतं की आपली आई आपल्याला पडू देणार नाही. तसंच स्वामींचं आहे की स्वामी आपल्या भक्तांची, आपल्या बाळाची काळजी घेत असतात, की ते आपल्या भक्तांवर कुठल्याही प्रकारचं संकट येऊ देत नाही आणि आपल्या भक्तांना काही त्यांचं वाईट होऊ देणार नाही, कुठल्याही प्रकारे त्यांच्यावर काही असं वाईट परिणाम होऊ देणार नाही. नेहमी आपल्या भक्तांची काळजी घेत असतात, आपल्या भक्तांना मार्ग दाखवत असतात. तर बघा, तुम्ही सर्व स्वामींवर सोडून द्या, फक्त स्वामींची सेवा करा आणि स्वामींवर विश्वास ठेवा. विश्वास हा खूप महत्त्वाचा आहे. तर बघा, तुम्ही स्वामींवर सगळं सोडून द्या, स्वामींची सेवा करत राहा आणि स्वामी सर्व काही चांगलंच करतील. बघा, दुसरं म्हणजे हे आहे की पारायण करतोय, सेवा करतोय, अजून श्री गुरुचरित्र पारायण करतोय, इतरही सेवा करतोय, तरी पण यश मिळत नाही, अपयशच येतंय. तर बघा, काही गोष्टी अशा असतात की तुम्ही दुसऱ्यांबद्दल म्हणजे वाईट बोलताय किंवा दुसऱ्यांच्या परिस्थितीला, गरीब परिस्थितीला हसताय, त्यांची निंदा करताय, तर स्वामी तुम्हाला कसं मदत करतील? तर तुम्ही या गोष्टी फक्त करायच्या बंद करा, म्हणजे स्वामी तुम्हाला मदत करतील. कधी पण दुसऱ्यांबद्दल चांगलं विचार करा, म्हणजे आपलं चांगलं होतं. मी हे प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आहे की दुसऱ्यांचा चांगला विचार करा, दुसऱ्यांबद्दल चांगला विचार केल्यावरच आपलं चांगलं होतं. दुसऱ्यांची निंदा करू नका, त्यांच्या गरीब परिस्थितीला, त्यांची आर्थिक परिस्थिती बिकट आहे तर तुम्ही हसू नका, निंदा करू नका, म्हणजे स्वामी तुमची मदत करतील.
बघा, कोणीतरी काहीतरी सांगतंय म्हणून तुम्ही सेवा करताय असं करू नका. तुमच्या मनात भाव पाहिजे, विश्वास पाहिजे आणि तुम्ही सेवा करत राहा. याचं फळ तुम्हाला कधी ना कधी भेटेल. कोणाला किती काय द्यायचं हे स्वामी ठरवतात आणि जी तुमची इच्छा आहे त्या इच्छेपेक्षा, तुमच्या अपेक्षेपेक्षा तुम्हाला जास्त स्वामी मिळवून देतील. तर बघा, तुम्हाला एक सांगते की एक व्यक्ती आहे आणि ती जागा आणि फ्लॅट बघायला जाते घर घ्यायचं म्हणून. आणि ती जागा आणि फ्लॅट बघून आल्यावर ती घरी येते. घरी आल्यानंतर तिला थोड्या वेळाने फोन येतो की ती जागा गेली म्हणून आणि त्यामुळे ती नाराज होते. आणि लगेच तिला तिच्या नवऱ्याचा फोन येतो की मी जागा आणि फ्लॅट बघितलेली आहे, माझ्या मित्राने मला सांगितली आहे, तर आपण ती फ्लॅट बघायला जाऊया, ती जागा बघायला जाऊया, आपण बुक करूया. तर बघा, हा स्वामींचा संकेतच असतो. ती आधी जी जागा बघायला जाते आणि थोड्या वेळाने तिला फोन येतो की जागा गेली म्हणून, म्हणजे ती जागा तिच्यासाठी योग्य नाही आहे हे स्वामींना संकेत द्यायचा आहे. आणि लगेच तिच्या नवऱ्याचा तिला फोन येतो की मी जागा बघितली आहे, आपण बघायला जाऊया, आपण ती जागा बुक करूया. म्हणजे तिच्यासाठी ती जागा योग्य आहे. म्हणजे स्वामींनी जी ती जागा आधीची होती ती योग्य नाही आहे, पण त्याच्यापेक्षाही स्वामींनी तिला चांगल्या ठिकाणी चांगलं घर मिळवून दिलं आहे. तर ही स्वामींची लीला असते. तर दुसरं म्हणजे बघा, एखाद्या व्यक्तीची खूप परिस्थिती गरीब आहे, घरातले सर्वजण मेहनत करतात, कष्ट करतात, पण आर्थिक परिस्थितीच काही सुधरत नाही. परिस्थिती एवढी गरीब असते की त्यांचे खाण्याचे सुद्धा त्यांना म्हणजे वांदे असतात. तर बघा, खरं म्हणजे ती सेवा करते, पारायण करते, पण तरी परिस्थिती सुधरतच नाही. तर असा स्वामी चमत्कार करतात बघा, की कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन स्वामी मदत करतात. तिची परिस्थिती इतकी सुधारते की तिच्याजवळ आज घर आहे, गाडी आहे आणि खूप ती सारा तिच्याजवळ पैसा आहे. म्हणजे सांगायचं म्हणजे हे की स्वामी आपल्या अपेक्षेपेक्षा आणि आपण जे मागतो आपल्या इच्छेपेक्षा स्वामी खूप मिळवून देतात आणि खूप काही सारं स्वामी चांगलंच करतात. तर तिच्या अपेक्षेपेक्षा स्वामींनी तिला एवढं मिळवून दिलं आहे. तर बघा, जेव्हा आपले सगळे मार्ग बंद होतात, पैशांचे असो या आपण काही काम करतो ते सगळे मार्ग बंद होतात, आपल्याजवळ पैसा राहत नाही, पैसा येत नाही, पैसा टिकत नाही, जेव्हा सगळे मार्ग बंद होतात तेव्हा खरी स्वामींची लीला चालू होते. आणि हीच खरं स्वामींची लीला अशी असते की स्वामी कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन मदत करतात. स्वामी कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन आपल्या भक्तांची काळजी घेतात, त्यांचं रक्षण करतात. तर बघा, आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू अशा एक पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.